असं आहे की राज ठाकरेजी कुणावर टीका करणार? देवेंद्रजीवर करणार, कारण त्यांचा दुसरा उद्दिष्ट काही नाही आहे, उद्देशही काही नाही आहे. देवेंद्र फडणवीसजीवर टीका केल्याशिवाय तुम्ही तरी काही न्यूज छापता का? त्यामुळं बातम्या करण्याकरता, भाषण लागतं भाषण देण्याकरता, पण देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये विकसित महाराष्ट्राचा संकल्प आम्ही जो केला आहे त्या संकल्पाला आम्ही पुढे नेण्याचं काम करत असताना केवळ व्यक्तिदोषापोटी, सामाजिक दोषापोटी तुम्ही माननीय देवेंद्रजीला जे अपमानित करण्याचा प्रयत्न करता किंवा देवेंद्रजीवर टीका करण्याचा प्रयत्न करताय, शेवटी जनतेने तुम्हाला नाकारला आहे 2024मध्ये. 2029मध्ये या ठिकाणी आम्ही एवढे मजबूत होणार आहोत की महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेचे जे प्रश्न आम्ही संकल्पनाम्यामध्ये घेतलेले आहेत ते प्रश्न आम्ही सोडणार आहोत. आणि त्यामुळे ते टीका देवेंद्रजीवर करतील. आणि त्यामुळे मला असं वाटतं या टीकेला काही अर्थ नाही आहे. त्यांच्या टीका त्यांना लखलाभ आहे. माननीय देवेंद्रजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला, तो संकल्पाला देवेंद्रजी पूर्ण करणार आहे आणि त्यामुळं टीका करणाऱ्याला करू द्या, आम्ही आपलं काम करू.